सिद्दिकिया इंटरनॅशनल CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARSHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788. जगातील पहिली CNG bike आज Dharashiv जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात निमरा मोटर्सच्या बजाज शोरूममध्ये नूतन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते लॉन्च झाली असून बजाज कंपनीनं या CNG बाईकची निर्मिती केली आहे. उमरगा शहरातील निमरा बजाज शोरूममध्ये या CNG बाईकची लॉन्चिंग मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाली. यावेळी आपल्या निर्भीड बेधडक कारवाईबाबत ओळख असलेल्या दबंग पोलीस अधिकारी अश्विनी भोसले NTVशी बोलताना नेमकं काय म्हणाल्या, पाहुयात सविस्तर वृत्त.
मॅडम, आजच्या काळामध्ये CNGच्या गाड्या किती महत्त्वाच्या आहेत, जे इंधन बचतीसाठी म्हणा, प्रदूषणचा हेतू आपण समोर जर ठेवला तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खूप गरज आहे. सध्या सगळीकडे सगळ्या प्रकारची प्रदूषणं वाढली. आपण एक पण मिरवणूक आवाजाशिवाय, डीजेशिवाय चालवत नाही, त्यामुळे ध्वनी प्रदूषण आहे. परत पाण्याचं सगळ्यांनाच माहिती आहे. पाण्याची आपण म्हणजे जिथं दुष्काळी आपलं गाव आहे तरी पण कुठं आपण पाणी जरी एखाद्याच्याकडे पाहुणे म्हणून गेले तरी मोठा ग्लास भरून देतात. एखादा पाहुण्याने एखादा घोट पिला तर उरलेलं पाणी आपल्यासमोर दारात फेकून देतात. तर आपल्याकडे ती पण एक सजगता नाही आहे. त्याचप्रमाणे हवा प्रदूषणाबाबत पण आपण मोठमोठ्याने हॉर्न वाजवतो. काही काही गाड्यांमध्ये आपण बघतो शेतकरी किंवा शेतकऱ्यांचा नाईलाजच, पण बाकीच्यांनी पण त्याच्यात म्हणजे काय त्याला म्हणतात, भेसळीच्या गोष्टी आपण वापरतो, इंधन वापरतो आणि त्याच्यातनं कार्बन मोनॉक्साईडसारखे खूप दूषित वायू आपण हवेत सोडतो. त्याच्यामुळे आपल्या गावाचं आरोग्य धोक्यात येतं. तर CNG ही खूप स्वागतार्ह बाब आहे आणि आज मला फार छान वाटलं की अशरफने हा एक नवीन प्रयोग आपल्या गावात सुरू केला आणि आपण म्हणजे याचा श्री गणेशा केला आज की आपलं गाव प्रदूषणमुक्त सगळ्या प्रकारे कुठल्या कुठल्या म्हणजे कुठल्या प्रकारे करता येऊ शकेल त्याची त्यांनी.
नक्कीच मॅडम. नक्कीच मॅडम, आता तुम्ही उमरग्याला आला, तुमच्याकडून उमरगेकरांची खूप अपेक्षा आहे. ज्या पद्धतीनं आज वायू प्रदूषणावर या गाडी CNG गाडीमुळे आळा बसेल, त्याच पद्धतीनं तुम्ही आल्यामुळं ज्या मोठ्या कर्णकर्कश आवाजामध्ये गाड्या चालवतात, बुलेट सवार अक्षरशः फटाकडे वाजवत बॉम्ब फोडल्यासारखं बुलेट चालवतात, त्यावरही आळा बसेल अशी अपेक्षा उमरगेकरांकडून तुमच्याकडून व्यक्त करतो मॅडम.
Thank you.
CNGवर धावणारी ही जगातील पहिली दुचाकी आहे असा दावा बजाज कंपनीनं केलाय. पॉवरफुल इंजिन आणि अतिशय सुरक्षित आणि वाजवी दरात सर्वांना परवडणारी ही बाईक आहे. या बाईकसाठी केंद्र सरकारनं देशात CNG पंपांची संख्या वाढवावी अशी नागरिकातून व्यक्त केली जात आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरांमुळे खास करून दुचाकीधारक त्रस्त झालेत, तर सरकारकडूनही पेट्रोल डिझेलला पर्याय शोधण्यात येतोय. सध्याच्या घडीला बाजारात सीएनजी वाहनांना मोठी मागणी आहे. दुचाकी क्षेत्रातील नामांकित कंपनीनं बजाजची सीएनजी बाईक लॉन्च केली आहे. ही जगातील पहिली सीएनजी बाईक असल्याचा दावा कंपनीकडून केला जातोय.
निमरा या एजन्सीनं आमचे जे समाजाचे अध्यक्ष आहेत जनाब बाबा आवटी यांच्या शोरूममध्ये CNGची गाडी उमरगा शहरामध्ये दाखल झाली. त्याचा अत्यानंद या उमरगा शहराला झालेला आहे. ते या निमरा या एजन्सीनं या शहरामध्ये उपलब्ध केल्याबद्दल मी सन्माननीय बाबा आवटी आणि त्यांच्या परिवाराचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या शोरूमचं आणि या गाडीचं नवीन उद्घाटन आपल्या शहराच्या पोलीस इन्स्पेक्टर, जे आपल्या मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध असं कर्दनकाळ गुन्हेगारीच्या वृत्तीला ठरलेल्या मॅडम अश्विनी भोसले यांच्या हस्ते झालं, त्यांचंही मी या शहराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
उमरगा शहराच्या पर्यावरणासाठी अत्यंत उपयुक्त अशी CNGची बाईक उमरगा शहरात अवेलेबल झालेली आहे. CNG त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर उमरगा शहरातील लोकांनी करावा, कारण हे प्रदूषणमुक्त गाड्या आहेत आणि येणाऱ्या काळासाठी हरित उमरगा आणि स्वच्छ उमरगा हे संकल्पना लक्षात घेऊन जास्तीत जास्त लोकांनी CNG गाड्याचा वापर करावा. उमरगा शहरामध्ये CNG मिळण्याची व्यवस्था देखील उमरग्याच्या आमच्या पेट्रोल पंपावर आहे. तरी प्रत्येकाने CNG गाड्या घेतल्यास एकतर आपल्या खर्चात बचत होईल. एका किलो CNG मध्ये ही बाईक 102 किलोमीटर चालते, म्हणजे जवळपास एका किलोमीटरचा खर्च जवळपास 4 पैसे या दराने हा खर्च पडतो, 8 पैसे या दराने हा खर्च पडतो. तर हे वाजवी, रिझनेबल आणि सगळ्यांना परवडणारी बाईक आहे.
या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार, प्राध्यापक शौकत पटेल, मनोज जाधव, याकूब लदाफ, कलीम पठाण, खलील शेख, मदनशाह मुर्शद, मेहबूब लदाफ, मेहबूब बॉक्सवाले, अयूब मुल्ला यांच्यासह औटी मित्र परिवार उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.